नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे नागलीच्या कोंड्याची चकली. तर ती कशी बनवता तर आपण चला बघूया, करूया सुरुवात. नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे नागलीच्या कोंड्याची चकली. तर ती कशी बनवता तर आपण चला बघूया, करूया सुरुवात. तर बघा, हा जो कोंडा आहे आपण याच्यामधून पीठ काढून घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे पीठ पूर्ण. आणि जो आपला हा जो कोंडा असतो हा आपण फेकून देतो किंवा गाईला घालतो. तर हा फेकून न देता आपल्याला याची चकली बनवायची आहे. तर बघा, मी याच्यात आता पाणी टाकून देते. तर बघा, मी आता याच्यामध्ये पाणी टाकून देते, पूर्ण फुल भरून द्यायचं आहे. तर बघा, मी असं पूर्ण पाण्याचं भरून दिलेलं आहे. आता आपल्याला हे तीन ते चार तास असंच भिजवत ठेवायचं आहे.
तर बघा, तीन ते चार तास मी असंच पाण्यात भिजत ठेवलेलं होतं आणि आता आपण हा कोंडा छान असा पिळून घ्यायचा आहे हाताने. चार तासामध्ये छान असा मऊ भिजलेला आहे, त्याचा चीक वेगळा झालेला आहे. आता आपण त्यातला सगळा जो कोंडा आहे तो असा हाताने दाबून दाबून काढून घ्यायचा आहे. तर बघा, एका साईडला असा कोंडा काढून घेतलेला आहे आणि जे पाणी जे पाणी आहे याच्यात चीक आहे पूर्ण. तर असं ढवळून घ्यायचं छान, म्हणजे फक्त कोंडा कोंडा येईल आणि चीक खाली पाण्याखाली बसून जाईल असं पद्धतीने. तर बघा, पूर्ण कोंडा सगळा काढलेला आहे माझ्या जेठानी बाईने, उषाताई आहेत या, आणि ही आयडिया उषाताई आणि मीनाताई यांची आहे. मी भरपूर कोंडा असा गाईला किंवा शेळीला घालायची, पण त्यांनी मला ही आयडिया दिली की नागलीची चकली छान येते कोंड्यापासून. तर ह्या दोघी उषाताई आणि मीनाताई यांनी मला ही आयडिया दिली आणि मी अशी छान अशी चकली तयार केलेली आहे. तर बघा, कोंडा काढून घेतलेला आहे आणि आता जो चीक आहे तो चीक आपल्याला असा गाळून घ्यायचा आहे. जसं आपण गव्हाचा चीक गाळतो त्याच पद्धतीने हा सुद्धा चीक गाळून घ्यायचा आहे मस्त. तर बघा, मी असं कापड बांधलेला आहे, कॉटनचा कापड टपला आणि वरून गाळणी घेतलेली, पीठ गाळणी, त्याच्यामध्ये असं गाळून घेतलेला आहे मस्त. तर बघा, इकडे चीक पूर्ण तयार झालेला होता. आता हे वरचं जे पाणी आहे काढून घ्यायचं आहे. रात्रभर हे पाणी असंच राहू दिलेलं होतं मी टपमध्ये आणि वरचं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. बघा, थोडंसंच पाणी आहे बाकी आता. तर बघू शकता तुम्ही, खाली चीक छान असा बसलेला आहे.
तर मी याच्यात परत पाणी घालून परत त्याला आता रात्रभर असंच भिजत ठेवणार आहे. तर बघा मी अजून भरपूर पाणी ॲड केले त्याच्यामध्ये. मी दोन ते तीन वेळा त्याचं पाणी असं काढून घेतलेलं होतं. जे काळसर पाणी निघतं ते पूर्ण असं काढून घेतलेलं आहे. आता इकडे मी साईडला बघा इथं एक किलो तांदूळ घेतलेला आहे आणि हा मी आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेते. आपल्याला नागलीच्या कोंड्यामध्ये जो चीक निघेल त्या चीकच्या बरोबरीनेच आपल्याला तांदूळ पण घ्यायचा आहे. तर इथं मी बघा इथं एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घेऊ शकता, बराबरीने घेऊ शकता. जेवढा चीक तयार झाला तसा तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर स्वच्छ दोन पाण्याने मी असं धुवून घेते. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं पाणी काढून घेतलं. आता परत दुसऱ्या पाण्याने स्वच्छ परत धुवून घेते. तर मी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे रात्रभर पाण्यात असंच भिजत ठेवायचं आहे. तर बघा मी सकाळी उठल्यानंतर हा चीक परत ते चिकाचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ चीक तयार केलेला आहे. आणि इकडे बघा साईडला कढईमध्ये पण मी तांदूळ असा बारीक दळून घेतलेला आहे. तर हा बघा इथे तांदूळ घेतलेला आहे. मी असा स्वच्छ धुवून चुरून आणि असा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता. काही जास्त वेळ नाही लागत. जसं आपण मिक्सरमध्ये जसं आपण खीरसाठी दळतो तांदूळ तशाच पद्धतीने तांदूळ दळून घ्यायचा आहे मस्त. आता बघा जो चीक होता नागलीचा तो चीक आणि तांदळाचा चीक आता आपण एकत्र करून घ्यायचा आहे एक जीव असं छान आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त चम्मचच्या साहाय्याने बघा. आणि आता मी याच्यामध्ये नागली पापड मसाला जो रामबंधूचा जो मसाला आहे तो मसाला ॲड करणार आहे. तरी तुम्ही पातेल्यामध्ये जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी अख्खी एक पुडी टाकणार आहे. तुम्ही घरगुती पण मसाला ॲड करू शकता, पण मी रामबंधू नागली पापड मसाल्याचीच पुडी जी होती ती आणलेली आहे आणि मसाला तोच टाकलेला आहे. तरी एक पुडी मी पूर्ण टाकून दिलेली आहे आणि आता अर्ध पाणी मी काढून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आलेली होती तर अर्ध पाणी मी काढून घेतलेलं आहे. आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला हळूहळू असा चीक सोडायचा आहे. नागलीचा जो चीक होता आपला कोंड्यापासून तयार झालेला तो चीक असा सोडायचा आहे आणि आता असा ढवळत राहायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे मस्त.
तर मी नागलीचा कोंडा असा अंदाजे घेतलेला होता. कमीत कमी तो मी दहा किलो नागलीचा जो कोंडा होता तो कोंडा घेतला होता आणि तो दहा किलोचा कोंडा मी पूर्ण पाण्यात भिजत ठेवलेला होता. तर दहा किलो कोंड्यापासून कमीत कमी एकच किलो चीक तयार झाला असेल, कारण पूर्ण कोंडा असतो आणि कोंड्याला कुठे कुठे असं पीठ असतं राहिलेलं, तर ते पिठाचा चीक तयार होतो. तर बघा इकडे मी असं घोट्याने असं ढवळत होते, तर बघा छान असं घट्ट पीठ झालेलं आहे. तर इकडे आता मीनाताई घेरत आहे, अगोदर उषाताईने घेतलेलं होतं आणि इकडे मालता मावशी पण बसलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने घेरायचे आपल्याला, चीक असा हटून घ्यायचा आहे. जे आपण पाणी काढलेलं होतं तर ते पाणी आता थोडं थोडं त्याच्यात ॲड करायचं आहे. तुम्ही साधं पाणी पण टाकू शकता वरून. माझ्याकडनं मसाला टाकला गेला होता पूर्ण पाण्यामध्ये, म्हणून मी मसाल्याचं पाणी काढलेलं आहे, तर तुम्ही साधं पाणी पण काढू शकता. तर बघू शकता तुम्ही छान असं चीक तयार झालेला आहे. नागल्याचा कोंड्याचा चीक बघू शकता, छान खीशी तयार झालेली आहे. आता कमीत कमी आपण पाच मिनटं त्याला असंच झाकून ठेवायचं आहे, छान शिजून घ्यायचं आहे मस्त. घाई बिलकुल करायची नाही. चीक छान शिजल्यामुळे चकली छान येईल. तर बघा छान तयार झालेला. आता मी याच्यावर झाकण ठेवते पाच मिनटं. तर पाच मिनटानंतर बघा चकली आपली तयार झालेली आहे. बघा इकडे मालता मावशी चकली तयार करताय. एकच नंबर चकली झालेली आहे बघा कोंड्यापासून. तर बघा इकडे उषाताई पण करतायत. ही आयडिया उषाताई आणि मीनाताईची होती. मी पहिल्यांदाच अशी चकली बघितली, खूप छान चकली झाली, एकच नंबर झालेली आहे. जो कोंडा आपण फेकून देतो तर त्या कोंड्याला फेकून फेकून न देता त्याचीसुद्धा आपण चकली तयार करू शकतो.
तर बघा आपली नागलीची चकली किती छान झालेली आहे, मस्त झालेली आहे, छान सुकलेली पण आहे, एकच नंबर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे नागलीची चकली कशी झाली ते. आणि साईडला बघा आपले वेफर पण चालू आहे, उपवासासाठी वेफर्स बनवते आज.
तर चला मग आता आपण चकली तळून बघू. छान अशी मस्त सुकलेली आहे चकली, एकच नंबर झालेली आहे, कलरही छान आलेला आहे. तर चला मग आता तळून बघू आपण. तर इकडे गॅसवरती मी तेल गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण चकली तळू बघा. एकच नंबर चकली झालेली आहे, छान फुलली बघू शकता तुम्ही, डबल टिबल अशी फुलली मस्त, एकच नंबर आहे बघा, किती छान चकली तयार झालेली आहे. तर मी अजून परत तुम्हाला तळून दाखवते. खायला खूप छान लागते ही चकली. आपण बाजारामधून पोंगे वगैरे घेऊन येतो, मुलांना ते खाऊ घालतो. ते खाऊ न घालता आपण जर चकली जरी खाऊ घातली, पौष्टिक चकली आहे ही नागलीची, तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त कढईभर फुललेल्या आहेत चकल्या आपल्या मस्त, आणि जास्त वेळ पण नाही लागत, कमी साहित्यात चकली तयार झालेली आहे. अशी कुरकुरीत चकली तयार झालेली आहे मस्त. तर बघा छान अशी चकली तयार झालेली आहे, मस्त चकली झालेली आहे आणि छान अशी पोकळ आलेली आहे बघू शकता मध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.